पंधराशे रुपये पंधराशे रुपये सोळाशे रुपये एकावन्न रुपये सतराशे अठराशे रुपये एकावन एकोणीसशे दोन हजार दोन हजार दहा एकावन एकावन एकवीसशे रुपये एकवीसशे एकवीस रुपये एकतीस रुपये एकावन्न रुपये एकवीसशे एक्कावन्न रुपये एम एल एक हजार एक हजार एकावन्न एकसष्ट अकराशे दहा एकसष्ट बाराशे बाराशे दहा वीस वीसशे चाळीस पन्नास हजार सत्तर पंच्याहत्तर तेराशे तेराशे दहा तेराशे वीस तेराशे तीस तेराशे चाळीस तेराशे पन्नास तेराशे साठ चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे दहा चौदाशे वीस चौदाशे तीस चौदाशे चाळीस चौदाशे पन्नास पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये एम एल दोन रुपये आठशे आठशे दहा वीस ते चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर नऊशे नऊशे दहा नऊशे वीस नऊशे एकसठ एकसष्ट एक हजार एक हजार एक हजार दहा एक हजार वीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये युके एक्कावन्न अकराशे बाराशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे दोन हजार एक्कावन एकवीसशे एकवीसशे एक्कावन्न एकशे एकाहत्तर बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये एम एल एक हजार अकराशे बाराशे तेराशे चौदाशेशे पंधराशे दहाशे एक्कावन्न रुपये पंधराशे एक्कावन पंधराशे एकावन एकसाठ पंच्याहत्तर पंधराशे पंच्याहत्तर पंधराशे पंच्याहत्तर रुपये एम एल बोला एक हजार रुपये एक हजार एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी एक अकराशे दहा एकावन्न बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये एम एल बोला गोटीए